नमस्कार, मी सागर हनुमंत घाडगे, राहणार कवठे, तालुका वाई, जिल्हा सातारा. मी गेले टोमॅटोचे तीन वर्ष झाले शेती करतोय. टोमॅटोची शेती करत असताना फेसबुक लाईव्हच्या माध्यमातून फ्रुटवाला बागायतदारची माझी ओळख झाली. गणेश सरांच्या, अजित सरांच्या कॉन्टॅक्टमध्ये आलो मी. त्यांच्या मार्गदर्शनाखाली बरेचसे कधी लागवड करायची, काय करायचे ह्याचा अनुभव मिळत गेला. अ, त्यांचं लागवड केल्यानंतर त्यांनी जे अ, किट किटचे जे प्रोडक्ट्स चालू केले आहेत, त्या किटच्या माध्यमातून आळवणीचं एक किट आहे, फुलरच्या अवस्थेमधील पुष्पा किट आहे, स्टार्टर किट हे लागवड केल्यानंतर अ, पहिल्या ड्रिंचिंगला वापरले. त्याला त्याच्यामधून अ, रोपांची वाढ, ग्रोथ, मर न होणे ह्याचं प्रमाण चांगलं आहे. त्या रिझल्ट चांगलेले आ- आलेले आहेत. पुष्पा किट ज्यावेळेला वापरलं त्यावेळेला फुलरेच्या अवस्थेमध्ये फु वापरलं, फुलाचं सेटिंग चांगलं झालं, अ, फळात रूपांतर चांगलं झालेलं आहे. अ, आणि गणेश सरांच्या माध्यमातून अ, बरीचशी माहिती मिळत गेली. लागवडीचं प्रमाण किती आहे, बाहेर काय आहे, फ्रुटवाला बागायतदारच्या ग्रुपच्या माध्यमातून सर्व माहिती मिळत गेली. लागवड व्हरायट्यांची, नवनवीन व्हरायट्या कधी लागवड केल्या पाहिजेत, कुठल्या सीझनला को कोणत्या हंगामामध्ये कोणती लागवड केली पाहिजे, काय केलं पाहिजे, बाजारपेठेचा अन अंदाज मिळत गेला, बाहेर काय बाजारपेठ मिळ चालू आहेत त्याचा.